श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या अंगणातील तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि ही तुळस ही लक्ष्मी स्वरूप असून ही तुळस आपल्याला अनेक शुभ आणि अशुभ संकेत देत असते. आपण या संकेतांकडे जर चुकूनही दुर्लक्ष केलं तर याचे आपल्याला गंभीर परिणाम देखील भोगावे लागतात. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला तुळस असे कोणते शुभ आणि अशुभ संकेत देत असते याच्याविषयीची अगदी महत्त्वपूर्ण माहिती अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचं रोप हे खूपच पवित्र आणि दिव्य मानलं जातं. याचं नित्यपूजन केल्यानं व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. लक्ष्मी मातेची सदैव त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावर कृपा राहते. तसेच भगवान श्रीहरी विष्णूंना देखील तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीहरी विष्णू भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान ह श्रीहरी विष्णू सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्यपूजा करतो त्याच्यावर कधीही कोणतंही संकट येत नाही. जो नित्य रूपाने तुळ तुळशीची पूजा अर्चा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो आणि तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची देखील अद्भुत शक्ती आहे. आणि हे असे हे तुळशीचे रोप जर आपल्या दारात लावले तर आपल्यावर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, त्याचबरोबर नकार नकारात्मक शक्तींचा नाश होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. आपल्या हिंदू पुराणानुसार तुळशीचे रोप हे देवी वृंदाचा अवतार मानलं जातं आणि म्हणूनच घरात कोणतेही झाड असो किंवा कोणतेही रोप असो किंवा नसो, परंतु तुळशीचं रोप हे नक्कीच असावं. ब्रह्मपुराणानुसार आपल्या दारात लावलेले हे तुळशीचं रोप आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश तर करतेच, त्याचबरोबर काही शुभ आणि अशुभ संकेत देखील देत असते. कारण तुळशीचे रोप हे वातावरणात निर्माण होणाऱ्या नकारात्मक शक्तीला शोषून घेतात किंवा येणारे संकट हे तुळशी मातेला आधीच माहीत होतात आणि ते आपल्याला विविध स्वरूपात संकेत देखील देत असतात. घरात जर लक्ष्मी मातेचं आगमन होणार असेल तर घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा जर आपली चांगली वेळ अना येणार असेल तरी देखील तुळशी रोपाच्या द्वारे आपल्याला याची माहिती मिळत असते. आणि म्हणूनच तुळशीच्या रोपाला पाणी देताना असे संकेत नक्कीच पाहत जा. आता हे कोणते संकेत आहे तर ते जाणून घेऊया. असं आपल्याबरोबर अनेकदा घडतं की आपण तुळशीचं रोप आणून आपल्या तुळशी वृंदावनात किंवा कुंडीत लावतो आणि दोन ते तीन दिवसात ते तुळशीचं रोप अचानक सुकून जातं. आपण मग कितीही त्या तुळशीच्या रोपाची काळजी घेतली तरी ते रोप सुकतच असतं. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या ना कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठं संकट तरी येणार आहे.
आणि तुळशीचं रोप स सुकलं की याचा अर्थ असा होतो की कोणत्या ना कोणत्या कारणाने आपला जो पैसा आहे, धन आहे, तर तो जास्तीत जास्त खर्च होणार आहे. म्हणूनच आपण हे तुळशीचं रोप सुकणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुळशीची हिरवी पानं जर आपोआपच गळून जर पडत असतील तर तुमच्या घरामध्ये क्लेश, भांडणं किंवा किंवा सतत घरामध्ये कोणी ना कोणी आजारी पडणं, पारिवारिक संबंध बिघडू शकतात, अशा ज्या गोष्टी आहेत तर ही तुळशीची पानं, हिरवी जर पानं जर गळून पडत असतील तर अशामुळे होत असतात. आणि आपल्या घरामध्ये जर विनाकारण ही क्लेश, भांडणं किंवा आजारपण जर आपल्याला टाळायचं असतील तर आपल्याला या तुळशीच्या रोपाजवळ दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. जे आपल्याला हे जे संकेत मिळत आहेत तर हे संकेत टाळण्यासाठी आणि आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती लक्ष्मी मातेचे, भगवान श्री हरी विष्णूंची कृपादृष्टी राहण्यासाठी आणि अशा प्रकारे जर तुम्ही या तुळशीजवळ जर तिन्ही सांजेच्या वेळेला देशी गाईच्या तुपाचा जर दिवा लावला तर तुमच्यावरती ही येणारी संकट भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने नक्कीच दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर अनेकदा आपल्या तुळशीच्या रोपाजवळ, झाडाजवळ अनेकदा छोटी छोटी अशी तुळशीची रोपं येत असतात. मग ती तुळशीला फुटून येतात किंवा तुळशीच्या जर बिया पडल्या असतील तर त्यामध्ये देखील ही छोटी छोटी रोपं येऊ लागतात. तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरामध्ये खूप आनंद येणार आहे. तुमचा जर व्यवसाय असेल, व्यापार असेल तर त्यामध्ये वाढ होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला धनलाभ होण्याची देखील शक्यता होऊ शकते. असे जे काही संकेत असतात तर हे तुळशी माता आपल्याला देत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणती ना कोणती तरी एखादी आनंदाची बातमी येणार आहे असा हा संकेत आहे, जर तुळशीच्या रोपाजवळ तुळशीची छोटी छोटी जर रोपं उगवली असतील तर. त्याचबरोबर तुळशीचे रोप हे येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींबद्दल संकेत देतात. जसं आपण पाहिलं की जर आपल्या तुळशीच्या रोपाजवळ जर काही काळ्या मुंग्या जर जमा होत असतील याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरामध्ये विपत्ती आणणार आहे किंवा कोणत्या तरी बाहेरच्या व्यक्तीमुळं तुमच्या घरामध्ये कलह होऊ शकतो, भांडणं होऊ शकतात, वादविवाद होऊ शकतात किंवा कोणत्याही कारणावरून घरामध्ये वातावरण हे विस्कळीत होऊ शकतं. त्यामुळं हे जे संकेत आहेत म्हणजेच काळ्या मुंग्या जर तुळशीजवळ जमा होत असतील तर हा संकेत त्यासाठीच असणार आहे. त्याचबरोबर तुमच्या तुळशीच्या रोपावर जर एखादं छोटं फुलपाखरू किंवा जर चिमणी येऊन जर बसत असेल तर त्याचा देखील असा अर्थ होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची जर एखादी काही इच्छा मनोकामना असेल आणि ती लव पूर्ण होत नसेल तर ती देखील या मुळं पूर्ण होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार जर तुमची तुळस ही सतत सुकत असेल, म्हणजे तुम्ही कितीही तुळस आणून लावल्या तर ती थोड्या दिवस टिकून राहत असेल आणि नंतर ती सुकून जात असेल तर हे देखील पितृदोषाचं कारण असू शकतं. असं म्हणतात की एखाद्या व्यक्तीला जर पितृदोष असेल तर त्याच्या प्रभावाने त्याच्या घरात असलेली तुळस देखील सुकते आणि म्हणूनच आपण हे पितृदोष दूर करण्यासाठी काही उपाय देखील करायचे आहेत.
तसेच तुमचं जर तुळशीचं रोप जर एकदम हिरवंगार असेल आणि अचानक ते तुळशीचं रोप कोमेजून जायला लागेल, सुकायला लागेल, तर असं समजा की आपल्यावरती एखादं मोठं संकट येणार आहे. मात्र कधीकधी तुळशीचं रोप हे जास्त थंडीमुळं किंवा जर आपण त्या रोपाची जर नीट काळजी घेतली नाही, त्याला सांभाळलं नाही तरी देखील सुकतं. पण काळजी करूनही जर हे तुळशीचं रोप सुकत असेल तर जाणून घ्या की बुधग्रहात ग्रह अशांत असल्याचं हे लक्षण आहे. असं म्हणतात की जेव्हा बुधग्रहाचा एखाद्या व्यक्तीवर वाईट प्रभाव पडू लागतो तेव्हा त्याचा परिणाम घरात असलेल्या तुळशीवरही पडू लागतो आणि ज्यामुळे ही तुळश तुळशी जी आहे, तुळशी माता आहे, तर ती कोरडी होऊ लागते. तर असे हे अशुभ आणि शुभ संकेत ही तुळशी माता देत असते आणि म्हणूनच आपण चुकूनही या संकेतांकडे दुर्लक्ष करायचं नाही. तुमच्या अंगणातील तुळस ही बहरलेली आणि टवटवीत कशी राहावी याच्याकडेच आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या जर इच्छा मनोकामना जर पूर्ण करायच्या असतील किंवा तुमच्यावरती एखादं जर आर्थिक संकट अस आलं असेल, अडचण आली असेल आणि ती जर आपल्याला दूर करायची असेल किंवा पैशाशी संबंधित कोणती संकट असेल तर ते दूर करण्यासाठी आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुळशीची पानं बांधायची आहेत. अगदी चार पाच बांधली तरी ते देखील चालतील. आणि ही पर्स किंवा हे जे ला तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीमध्ये हे जे पानं आहेत तर ठेवू शकता. या उपायामुळे देखील आपल्या घरामध्ये पैशाची आवक वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर कुटुंबामध्ये सुखसमृद्धी देखील निर्माण होते. तसेच जर तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं, कलह जर होत असेल तर तरी देखील ही तुळस आपल्याला उपयोगी ठरू शकते. आपल्याला चार पाच तुळशीची पानं तोडून घ्यायची आहेत आणि ही पानं आपल्याला एक पितळेचा तांब्या घ्यायचा आहे आणि या पितळेच्या तांब्यामध्ये टाकायचे आहेत पाण्याने भरून. आणि त्यामुळं दररोज सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर आपल्याला ही तुळशीची पानं टाकलेल्या पा तांब्यातील पाणी आपल्या घरातील दरवाजावर तसंच आपल्या घराच्या कानाकोपऱ्यात शिंपडायचं आहे. ज्यामुळं आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता पसरलेली असेल किंवा जर वास्तुदोष असेल तर ते सर्व दूर होऊन आपल्या घरामध्ये वादविवाद होणारे, क्लेश होणारे, भांडणं होणारे तर ते सर्व दूर होऊन आपल्या कुटुंबियांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होईल. आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या तुळशीजवळ आपल्याला दिवा हा अवश्य लावायचा आहे दररोज तिन्ही सांजेच्या वेळेला. जर शक्य असेल तर तुम्हाला कणकेचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुपाबरोबर आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि असा हा दिवा आपण दररोज आपल्या तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या भगवान श्री हरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी, सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी प्रार्थना करायची आहे. असे जर तुम्ही या तुळशी मातेची जर दररोज तिन्ही सांजेच्या वेळेला जर सेवा केली, सकाळी तुळशी मातेला दररोज पाणी घातलं तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होणार आहेत आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना यामुळे पूर्ण होणार आहेत. आणि यासाठीच आपल्याला दोन कामं करायची आहेत. एक तर तुळशी मातेची सेवा करायची आहे आणि आपले ही तुळशी माता सुकणार नाही याची अवश्य काळजी घ्यायची आहे. तुळशी ही आपली टवटवीत कशी राहील याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि हे जे संकेत आहे शुभ आणि अशुभ, तर यांच्याकडं आपल्याला चुकूनही दुर्लक्ष करायचं नाही. असे जर तुम्ही दुर्लक्ष करायला लागला तर तुम्हाला याचे परिणाम देखील भोगावे लागतील. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.